अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
आज 23 सप्टेंबर, एका असामान्य व्यक्तिमत्वाचा वाढदिवस. आज वाढदिवस एका कार्यकर्त्याचा, ज्याचा प्रवास सुरू झाला एका सामान्य कार्यकर्त्यापासून मान्यताप्राप्त संघटनेच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळण्यापर्यंत. आज वाढदिवस एका धुरंधर आणि धाडसी व्यक्तिमत्वाचा. आज वाढदिवस एका अशा नेतृत्वाचा, ज्यांनी बिकट वाट वहिवाट केली आणि आपल्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाने आपली आगळी वेगळी खरे तर हा प्रवास एवढा साधा सोपा नव्हताच मुळी. अनेक आव्हाने, अनेक अडचणी आणि अनेक कठीण प्रसंगाला धीरोदत्तपणे तोंड देत, वादळ वाऱ्यावर मात करत हे व्यक्तिमत्व चालत आहे सतत, निरंतर, निरंतर आणि निरंतर. जोभिक स्वभावामुळे कामगारांच्या हृदयावर अधिराज्य निर्माण करणारे, QRTच्या रूपाने युवा शक्तीला वाव देऊन हजारो तरुणांच्या गळ्यातले ताईत बनलेले आणि प्रत्येक महिलेचा आदर सन्मान करीत त्यांना फक्त ताई म्हणूनच संबोधणारे, आज हजारो निर्भयांचे लाडके हक्काचे दादा बनलेले असे हे सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व संदीपदादा शिंदे.
मन शुद्ध तुझं गोस्त हाय, पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची.
ताटेकाकांच्या मुशीतून आणि मार्गदर्शनातून घडलेला हा हिरा, याला पैलू पाडले संघटनेच्या केंद्रीय कारणीमधील अनेक वरिष्ठ व्यक्तिमत्वांनी आणि नेतृत्वांनी. या हिऱ्याला प्रकाशमान केले निर्भया आणि QRT या दोन युवा आघाडींनी.
मन शुद्ध तुझं गोस्त हाय पृथ्वी.
व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस. या व्यक्तिमत्वास वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा देताना फक्त एवढंच सांगावंसं वाटतंय की परिंदों को नहीं दी जाती तालीम उड़ानों की, परिंदों को नहीं दी जाती तालीम उड़ानों की, वो खुद ही तय करता है मंजिल आसमानों की. रखता है जो हौसला आसमान को छूने का, रखता है जो हौसला आसमान को छूने का, उसको नहीं होती परवाह जमी पर गिर जाने की. अशा या परिंद्यास वाढदिवसाच्या हजारो, लाखो, कोटी कोटी शुभेच्छा मान्यताप्राप्त ST कामगार संघटनेतर्फे, QRT सारख्या युवा आघाडीतर्फे आणि सर्व निर्भया महिला भगिनींतर्फे.